नमस्कार, आज आपण शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी साधारण अर्धा किलो शेवग्याच्या शेंगा कट करून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. तसेच पाऊण वाटी इथे मी तुरीची डाळ दोन तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. एक मीडियम साईजचा कांदा आणि टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे. कोथिंबीर, दोन गड्डी लसूण आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. इथे मी दोन ते तीन चमचे तेल घेत आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण यामध्ये मोहरी आणि जिऱ्याची फोडणी देणार आहोत. आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा ॲड करूयात. पाच ते सहा मी कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. कांदा आपल्याला गुलाबी होईपर्यंत तेलामध्ये छानपैकी परतवून घ्यायचा आहे. आता इथे मी लसूण, खोबरं आणि कोथिंबीरचं वाटण ॲड करत आहे. हे सुद्धा एक ते दोन मिनिटं आपण तेलामध्ये छानपैकी परतवून घेणार आहोत. आता मी इथे दोन चमचे कांदा लसूण मसाला ॲड केलेला आहे. मसाला आपण तेलामध्ये छानपैकी परतवून घेऊयात. सर्व मसाले आपण तेलात छानपैकी परतवून घेतले की मग आपण यामध्ये टोमॅटो ॲड करणार आहोत. आता इथे मी भिजवून घेतलेली तुरीची डाळ ॲड केलेली आहे. पाऊण कप तुरीची डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन मग ती दोन तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. यातलं पाणी काढून इथे मी तुरीची डाळ ॲड केलेली आहे. डाळ, टोमॅटो सर्व मसाल्यामध्ये आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण हे छानपैकी सर्व मिसळून घेणार आहोत. आता आपण यामध्ये सर्व शेवग्याच्या शेंगा ॲड करणार आहोत. आता या शेंगा आपण या मसाल्यामध्ये छानपैकी मिसळून घेऊयात. अशा प्रकारे तुरीची डाळ घालून तुम्ही शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी नक्की ट्राय करून पहा. चवीला अतिशय अप्रतिम लागते. आता आपण इथे चवीप्रमाणे मीठ ॲड केलेलं आहे. मीठ ॲड केल्यानंतर पुन्हा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपण यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं हे छानपैकी वाफवून घेणार आहोत. पाणी न घालता आपल्याला हे दोन ते तीन मिनटं लो फ्लेमवर वाफवून घ्यायचं आहे.
बघा, दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. आता हे पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊयात व यामध्ये पाणी ॲड करूयात. इथे मी दोन ते तीन कप पाणी ॲड केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजेच रस्सा तुम्हाला किती हवा आहे त्याप्रमाणे पाणी ॲड करू शकता. पाणी ॲड केल्यानंतर आपण हे सर्व व्यवस्थित मिसळून घेऊयात. पाण्याला उकळी फुटली की आपण पुन्हा एकदा हे छान मिसळून घेऊयात व यानंतर यावर झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं मीडियम फ्लेमवर आपल्याला हा शेवगा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. दहा ते पंधरा मिनिटात शेवगा व्यवस्थित शिजून रेडी होतो. अशाच प्रकारच्या भरपूर रेसिपीज आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करू शकता. आपला शेवगा एकदम रेडी आहे. दहा ते पंधरा मिनिटात आपला शेवगा एकदम सॉफ्ट शिजून तयार झालेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. व एकदा अशा प्रकारे रेसिपी नक्की ट्राय करा व ट्राय केल्यानंतर कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.